तसं बघितलं तर हे डॅम सर्वात आधी रेल्वेने बांधलं होतं, जेव्हा फर्स्ट टाईम रेल्वे चालू झाली होती बॉम्बे आणि ठाण्याच्या मध्ये, त्याच्यासाठी किंवा ते रेल्वे स्टेशन बांधताना इकडचं पाणी यूज.
हां,
तर काही लोकांचे असे चपला असतात की त्याला ग्रीपच नाही, तर घरचे स्लीपर घालून येतात.
हां, बापरे, पडतो, बरोबर.
तर अशा गोष्टीमुळे माणूस पडतो, तो स्वतःची काळजी करत नाही, दुसऱ्याच्या. मी खूप वेळा अनुभवलंय.
गेल्यानंतर त्याचा पत्ता लागेल तुम्ही खाली पडलाय म्हणून. तर अशा प्रकारे अपघात जे होत असतात ते अशा प्रकारे होत असतात. तर अपघात
ठाण्यामध्ये रेल्वे लाईन इंग्रजांनी ज्यावेळेला बांधली तेव्हा पाणीपुरवठा करण्यासाठी जो डॅम बांधला गेला आणि या डॅमचे पाणी रेल्वे लाईनच्या कामासाठी देखील वापरले गेले. तो डॅम बघण्याची इच्छा खूप दिवसांपासून मनामध्ये होती. यामुळे शिवभक्त मित्र विजय पाटील यांच्यासोबत हा योग जुळून आला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुर्घटना कशा टाळता येतील याचे डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवले आहे. आपण सर्वांना एक विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कारण प्रत्येकाचा जीव हा खूपच मोलाचा आहे.
तर मंडळी नमस्कार. आज आम्ही रबाळेमध्ये एक आउटसोर्स असा डॅम बघायला आलो होतो. खूप उत्सुकता होती की इथे आल्यानंतर काहीतरी चांगलं बघायला मिळेल, चांगला डॅम बघायला मिळेल, म्हणून सकाळ सकाळी आलेलो आहे. आज सकाळचे आता आठ वाजलेले आहेत, तारीख आहे सत्तावीस जुलै. पाऊस पण पुष्कळ प्रमाणात पडतोय आणि पाणी पण बघू शकता, पाणी अतिशय घाण आहे. खरं तर आम्हाला इच्छा होती की इथे येऊन आम्ही पोहू शकतो, त्याच्यानंतर थोडीशी मजा करू शकतो, पण कुठल्याही प्रकारे आपण या इच्छेने इथे येत असाल तरी आपली इच्छा पूर्ण होणे शक्य नाही. त्याचबरोबर इथे येताना एकट्याने येऊ नका, कारण हा रस्ता आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे सामसूम ठिकाण असतं आणि फॅमिली घेऊन तर आपण नक्कीच येऊ नका. असा हा डॅम आहे. तर या विद्रूप अशा डॅमची आज आपल्याला टूर करणार आहोत. तर चला, दुर्दैवाने काही गोष्टी ज्या म्हणजे एखादा आपण स्ट्रक्चर बनवतो, मग ते तुमचं डॅम असू दे किंवा काही असू दे, हा बनवताना त्याचं म्हणजे नियोजन काय किंवा कशासाठी बनवलेलं आहे हे पर्पज तरी कमीत कमी स्पष्ट व्हावा. त्याचबरोबर इथे येताना तुमची जी सुरक्षितता आहे, या सुरक्षित म्हणजे आपल्या सेफ्टीचं, येणाऱ्या से लोकांच्या सेफ्टीचं सुद्धा ध्यान विशेष करून घ्यायला पाहिजे. आता तुम्ही असं म्हणाल की इथे तुम्हाला बोलवलं आहे कोणी, पण अशा ठिकाणी अनेक लोक येत असतात, कारण प्रत्येकाला नेचरच्या जवळ जाण्याची प्रत्येकाला इच्छा असते, अपेक्षा असते, आवड असते. पण जर का ते काही कारणामुळे जर का इथे येऊन जर दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण? तर त्यासाठी आता हे बघू शकता, हा कमीत कमी वीस फूट खोल असं हे इथे आता एक इथे कंपाऊंड आहे.
म्हणजे भिंत आहे आणि या भिंतीला इथून कुठल्याही प्रकारे सुरक्षा कठडा नाही आहे. इथून जर पडला माणूस तर कमीत कमी वीस फूट तरी निश्चित खाली जाईल आणि दुर्घटना होऊ शकते. आणि इथून हे पुढचं समोर दिसतं हा पूर्ण Rabale industrial zone, Airoli industrial zone. या सगळ्या मागच्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्या इथून आपण बघू शकता. त्याच्यानंतर हा I T park हे देखील आहे. आणि साधारणपणे रबाळे स्टेशनपासून एक तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा डॅम आहे. तर जेव्हा आम्ही येत होतो ना त्यावेळेला खरं तर भीती वाटली, कारण इथे पब्लिक कोणच नव्हतं. पण इथे आल्यानंतर ही यंग जवान सगळे भेटले, त्याच्यानंतर थोडं बरं वाटलं की आपल्यासोबत कोणतरी आहे. आणि हा पूर्ण परिसर आम्हाला ओळखीचा आहे नव्हता, कारण आम्ही कधी इकडे आलोच नव्हतो, फर्स्ट टाइमला आलो होतो. तर याला विचारूया, नाव काय मित्रा?
ओंकार देशमुख.
ओंकार देशमुख. आणि तू काय करतोस?
मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग.
ओके. आणि एवढ्या सकाळी आठ वाजता इकडे कसं काय?
आमचा एरियाच असल्यामुळे इकडे फिरत असतोच आम्ही आधीमध्ये कधी कधी.
ओके ओके. आता हा जो डॅम आहे ना, खरं तर आम्ही इकडे आलो ना तेव्हा आम्हाला एक अपेक्षा अशी होती की काहीतरी चांगलं बघायला भेटेल. त्या डॅमचं नाव काय सांगू शकशील?
त्याला सध्या मुगलीचे डॅम असं उल्लेख केलाय गुगल मॅप्सवर वरती.
मुगलीचे डॅम,
हा, आणि स्थानिक लोक त्याला खंडीचे तलाव वगैरे खांडी बोलतात शक्यतो.
खंडीचा तलाव, हंडीचा तलाव.
खांडी.
आणि आता हे जर बघितलं इकडे तर आपला सगळा ऐरोली आणि हा भाग इकडे दिसतोय आपल्याला.
हो,
साधारणपणे मला वाटतं तीन किलोमीटरच्या दरम्यान ऐरोली किंवा रबाळे सगळं आहे इथे.
बरोबर.
पण त्या मानाने या डॅमचा बागण्या बांधण्यामागचा उद्देश काय होता किंवा याच्या हा इतिहास काय किंवा याचा पाणी पुरवठा होतोय का किंवा काय उपयोग होतोय का?
इतिहास सध्या याचा उपयोग तर केला नव्हता महानगरपालिकेने कधी. सद अं, तसं बघितलं तर हे डॅम सर्वात आधी रेल्वेने बांधलं होतं, जेव्हा फर्स्ट टाइम रेल्वे चालू झाली होती बॉम्बे आणि ठाण्याच्या मध्ये, त्याच्यासाठी किंवा ते रेल्वे स्टेशन बांधताना इकडचं पाणी यूज केलं होतं त्यांनी.
हा, म्हणजे ज्या वेळेला फर्स्ट टाइमला रेल्वेचा ट्रॅक पडला त्यावेळेला, म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये, इतका जुना डॅम आहे हा.
हां, इंग्रजांच्या काळातले. हां, अठराशेच्या दरम्यानचा
अरे बापरे, म्हणजे याला ऐतिहासिक ऐतिहासिक डॅम म्हणावं लागेल.
ऐतिहासिक डॅम आहे. सध्या तो रेल्वेच्या अंडर येतो, म्हणजे मालकी हक्क रेल्वेकडे.
ओके,
अं, महानगरपालिकेने वारंवार पाठपुरावा करून अं, प्रयत्न केलाय की स्वतःकडे हस्तांतरण करून त्याचा वापर किंवा ह्यातल्या पाण्याचा जो वापर आहे तो स्थानिक नागरिकांसाठी करण्यात यावा याच्यासाठी.
हा, ओके ओके,
पण सध्या न्यूज प्रमाणे तसं काही झालं नाहीये, अजूनपर्यंत हस्तांतरण काही झालं नाहीये.
हा. पण उन्हाळ्यात जर आलं तर इथे पाणी असतं का?
हो, उन्हाळ्यात पण असतं, फक्त एवढंच की काही प्रमाणात खाली गेलेलं असतं, एक दोन चार फूट पर्यंत.
दोन चार फूट खाली असतं, पण पाणी असतं. आणि समजा उपसा झाला तर याचा पाणी पुरवठा होऊ शकतो लोकांना.
हो, आरामात.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तू
किमान उन्हाळ्याच्या काळात किंवा जेव्हा सर्वात जास्त पावसाची पाण्याची गरज असते त्या काळात तरी किमान यूज होऊ शकतो.
हा.
बाकी याचा यूज असा अ, स्थानिक लोक बाकी कामांसाठी करतात, समजा पाणी वगैरे नसेल कधी तर एक्सेट्रा एक्सेट्रा.
अजून एक गोष्ट मला प्रकर्षाने काय जाणवले माहिती आहे की हा जो आयसोलेट एरिया असं मला तरी वाटलं, मी तर फर्स्ट टाइमला येतोय, तुम्ही इथे राहता, तुम्ही इथे येत असता, पण मला थोडासा आयसोलेट एरिया वाटला. तर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून इथे काय नियोजन वाटत नाही की उद्या समजा काही, आता परवाच जसं एक उदाहरण आपलं घडलं माहिती आहे ना,
बरोबर.
शीळफाटा कल्याण तिथे की एका आपल्या बहिणीवर अत्याचार झाला, रेप करून तिला मारलं गेलं.
आणि तीन दिवसानंतर पत्ता लागला की असं असं दुर्घटना घडलेली आहे. तर तशा स्वरूपाची दुर्घटना घडून आता समोर बघतोय तर जाळी आहे, इथून पुढे प- वीस पंचवीस फुटाचा खड्डा आहे, त्याच्यानंतर इकडे वरती संपूर्णपणे जंगल आहे.
बरोबर.
तर अशा प्रकारे काय होऊ नये याच्यासाठी काय नियोजन असतं काय ते कोणाचं?
तसं इकडे जर बघितलं तर ते फॉरेस्टवाल्यांनी ओपन केलेत आणि बाकीचे एक दोन फॉरेस्टवाले आतमध्ये पण असतात, फिरत असतात, त्यांची गस्त वगैरे असते.
हां, ओके, गस्त असते, त्याच दृष्टिकोनातून थोडंसं प्रावधान आहे.
हा, बऱ्यापैकी आहे.
पण एवढंच आपण सगळ्यांना सांगू शकतो की जर का कोणी कपल येत असाल तर ॲटलिस्ट तुम्ही मॉबमध्ये या, लोक बरीच लोक मिळून या, तरच इथे तुम्हाला म्हणजे थोडंसं सेफली तुम्ही राहू शकता इथे.
पण मॉबमध्ये बरोबर.
अदरवाईज आपली एक भावना असते की आपण तरुण आहोत सगळे, तर आपण जर का अशा स्वरूपामध्ये काय बघितलं तर आपल्यावर सगळ्यात पहिला पगडा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा.
शिवाजी महाराजांचं.
तर आपण अशी कुठली गोष्ट सहन करू शकत नाही, त्या ठिकाणी आपण त्याला पायबंद नक्कीच घालू, पण आपल्या डोळ्यांच्या आड जर काय झालं तर आपण काय त्याला करू शकत नाही. तर आपल्या सगळ्यांना आपल्या या माध्यमातून असेल, कारण अं, आपली मुंबईची लोक, नवी मुंबईची लोक निसर्गप्रेमी लोक आहेत.
निसर्गप्रेमी आहेत आणि जरी बघितलं तर इथले जे आसपासची लोक आहेत ती खूप जास्त सपोर्टिव्ह आहेत.
हां, सपोर्टिव्ह आहेत,
कधी कोणाला काही प्रॉब्लेम आला तरी ते सपोर्ट करतात.
बरोबर. निश्चित आता आम्ही आलो तर आमच्या मागून तुम्ही तुम्ही पण आलात तर तेवढंच आम्हालाही बरं वाटलं की चला आम्ही दोघेच नाही, आमच्यासोबत कोणतरी आहे आणि सगळे तुम्ही जवान आहेत, त्याच्यामुळे जास्तच बरं वाटलं की चला आपण अजूनही काही एक्सप्लोर इथे येऊन करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर या माध्यमातून एवढं सांगणार राहील की या दोन चार गोष्टी आपण पर्यटन करताना म्हणजे डॅमवर या किंवा कुठे या, ह्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत.
महत्वाची गोष्ट की इथे आल्यावरती पहिल्यांदा स्वतःची सेफ्टी करा, कारण हा नशा करून करू नका, कारण स्थानिक नागरिकांचे बरेच प्रकरणं झालेत ज्यांनी नशे करून याच्यामध्ये उड्या मारल्यात किंवा पोहण्याच्या नादामध्ये गेलेत आणि नशा असल्यामुळे मग ते त्यांचा जीव जीवाशी बेतले थोडक्यात ते.
बरोबर, नशा करून काय करू नका. हां, बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे जर येत असेल तर किमान स्वतःची सेफ्टी महत्वाची किंवा त्याला इम्पॉर्टन्स जास्त द्या बाकीच्या गोष्टींपेक्षा.
हो
जरी एन्जॉय एन्जॉय तर तुम्ही करूच शकता, पण स्वतःची सेफ्टी ठेवून एन्जॉय केला तर.
बरोबर. बाकी ओव्हरऑल बरोबर. आणि बाकी ओव्हरऑल जर मला म्हणशील की मागचा हा जो डोंगर असेल, आता या डोंगराच्या वरती काय आहे का किंवा याच्या डोंगरावर जाऊ शकतो आपण?
जर तुम्ही तो समोरचा डोंगर बघितलात तर त्याच्यावरती दर्गा आहे.
दर्गा आहे का?
हा, त्याच्यावरती घर वगैरे आहे, बाजूला दर्गा आहे, ते म्हणजे सांभाळतात त्यांचंच घर असेल मे बी.
आणि त्याच्या पलीकडे? हम्म, हां बरोबर.
आणि त्यांचे काही प्राणी वगैरे पण आहेत तिथे, जसं की काही गाया वगैरे आहेत, दोन चार गाया बघितल्या होत्या आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये गेलेलो तेव्हा बघितलं.
आणि त्याच्या पलीकडे काय आहे?
त्याच्या पलीकडे मुंब्र्याचा जो आपला हायवे तो आहे.
हां, ओके ओके, म्हणजे या डोंगराच्या पलीकडे मुंबऱ्याचा हायवे.
हा, आणि बाकी हे सगळे असे डोंगरच आहेत.
ओके, हां. बाकी वातावरण अतिशय प्रसन्न आहे, बारीक बारीक भुरभुर पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळे एकदम फ्रेश फील होतंय, तो काय विषयच नाहीये.
फ्रेश मॉर्निंगला आलात तर जास्त फ्रेशच फील होतं.
ओके, आता अ, इथे गर्दी असते का?
संडेला आलात तर जास्त प्रमाणाच्या बाहेर गर्दी बघायला भेटेल. बाकी सॅटरडेला किंवा मॉर्निंगला आलात तर बेटर आहे.
हां,
सॅटरडेला आणि संडेला दहा बाराच्या नंतर शक्यतो गर्दी होते.
Okay okay,
पण निसर्गप्रेमी जे असतील ॲक्च्युअलमध्ये ते सकाळीच मॉर्निंगला येतात शक्यतो.
हो बरोबर.
निश्चित. आणि अं,
बाकीचे जे फक्त मजा मस्ती करायला किंवा दारू वगैरे पिण्यासाठी येतात, पार्ट्या करायला, ते फक्त दहाच्या नंतरच येतात.
हम्म. बरोबर, ओके, निश्चित,
त्याच्यामुळे ज्यांना खरंच निसर्ग बघायचा असेल त्यांनी दहाच्या आधी या.
बरोबर. नाही नाही, ब- ब- मला स्पेसिफिकली तुझ्याविषयी बोलायचं आहे. You are so nice person and म्हणजे जे जेंटल नेचर असतं ना ते तुझ्याकडे आहे. एकंदर आपण अं, पहिल्या पाच मिनिटामध्ये एकमेकाला भेटून मित्र झालो असं मला वाटतंय, किंवा आजपर्यंत आपण भेटलोच नव्हतो असं मला वाटत नाही.
बरोबर
तुम्हाला सगळ्यांनाच अं, म्हणजे भेटून मला खूप बरं वाटलं, आनंद झालेला आहे.
बरोबर. ॲक्च्युली आम्ही लॉकडाऊनमध्ये इथे यायचो ना, तर तेव्हा पण काही लांबून आलेले, समजा पवई वगैरे किंवा बांद्र्यावरून पण काही यायचे इथे, तर त्यांनी पण आमचे नंबर घेतले होते ॲक्च्युली.
सो हां हम्म. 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 हम्म.
तर ते पण आम्हाला आत्ता पण कॉन्टॅक्ट करतात की समजा डॅम चालू आहे का किंवा त्याच्यावरती यायला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, असं तसं.
बरोबर.
आणि बरेच कॉन्टॅक्ट.
निश्चित या ना, इथे यायला पाहिजे, निसर्गाचा आस्वाद घ्यायला पाहिजे. पण थोडंसं जे सेफ्टी आपण पाळतो ती बघून, इतर काही सगळ्या गोष्टी बघून, वार बघून, वेळ बघून ज्याला म्हणतात ना, ते सगळं बघून जर केलं तर मग निश्चित आपण पर्यावरणाचा आनंद घेऊ शकतो.
सेफ्टी असेल ते पाळावे लागेल आणि
So yes, thank you very much.
निसर्गात आल्यावर कचरा नाही केला पाहिजे.
इकडे आल्यानंतर ही सगळी यंग पोरं भेटली, अतिशय बरं वाटलं. कारण ज्या ज्या वेळेला आपण यंग एनर्जीसोबत ब- भेटत असतो, बोलत असतो ना, तर त्यावेळेला एक नवीन काहीतरी बघायला भेटतं आणि नवीन ऐकायला भेटतं आणि नवीन पोरांकडून शिकायला भेटतं. तर एक जयघोष करावासा वाटतोय, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा. आणि थोडंसं झूम करून दाखवतोय. अं, अशा चांगल्या ठिकाणी अशा प्रकारे दुरुपयोग देखील होत असतो, ते आपण समोर बघू शकता. आणि मग त्याच्यातून काहीतरी दुर्घटना घडतात. ह्या फक्त एक सावध करण्यासाठी इशारा आहे, बाकी काय नाही. त्याचबरोबर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी इथे टेरणी बुरुज केलेला आहे, जेणेकरून या भागावरती लक्ष ठेवू शकतात. एक चांगली गोष्ट आहे, पण तिथे उभं राहायला आता कोण नाही आहे. खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची मला, एकदम महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल की अपघात का होतात. म्हणजे अपघात होण्यासाठी दारूच प्यायलं पाहिजे असं काही नाही. कारण मी आता जस्ट इथे आलो होतो आणि झपकन पाय सरकला आणि दादांनी मला सावरलं. दाखवाय दादांना, दाखवा इकडे, त्यांना जरा घ्या. यांनी मला सावरलं, नाहीतर पडून काय झालं असतं बघा इथे खाली. साधारणपणे
वीस ते पंचवीस फूट खाली असेल ना रे? हां, जास्त असेल. तर आता हे बघू शकता इथे इथे कुठे संरक्षक कठडा नाहीये. खरं तर मला असं वाटतं की इथे यायलाच बंदी असावी, पण तरी सुद्धा आपण जर का येत असो आणि आगाऊपणा जर केला तर इथे बघा, ते खाली बघू शकता शेवाळ आलेलं आहे आणि एवढ्याशा जागेमधून एक सेकंदामध्ये जर का पाय सरकला तर डायरेक्टली वीस फूट खाली माणूस जाईल आणि हे पूर्णपणे निसरड झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, एक सेकंदामध्ये माणूस खाली जाईल आणि डायरेक्ट खाली गेल्यानंतर त्याचा पत्ता लागेल तुम्ही खाली पडलाय म्हणून. तर अशा प्रकारे अपघात जे होत असतात ते अशा प्रकारे होत असतात. तर अपघात टाळण्यासाठी म्हणून शासनाचं जे काही प्रावधान असेल, एकतर मग अशा ठिकाणी याला पूर्णपणे बंदी करा, अदरवाईज या ठिकाणी जर का तुम्ही रेलिंग लावली असती तर अशा प्रकारच्या म्हणजे दुर्घटना अजूनपर्यंत झाली नसावी. पण जर का अशा प्रकारच्या दुर्घटना यापुढे होत असतील तर याचं कुठेतरी प्रावधान झालं पाहिजे असं मला मनापासून वाटतंय. तर हा एक जस्ट एक डेमो दाखवला होता की कशा प्रकारे दुर्घट दुर्घटना घडतात म्हणून. तर आता जस्ट मी सांगितलं की इथे येऊन निसरडा प्रकार आहे, सगळ्यात माणूस पडू शकतो. तरी पण काही आपली मुलं, काही तरुण, काही मध्यमवर्गीय ज्यांचा उत्साह खूप जास्त असतो, असे सगळे इथे आलेले आहेत आणि त्यांना पाण्यात उडी मारायची. तर मला जस्ट त्यांना विचारायचं की हे आपण डेअरिंग कसं काय करू शकता? बोला दादा.
ह्यात काय मोठी गोष्ट नाही डेअरिंग करण्याची. सगळ्यात महत्त्वाचं आपण स्वतःचं सेफ्टी बघावं.
हां,
आम्ही आठ वर्ष झाले आम्ही इकडे येतोय, आम्ही इकडच्या प्रत्येक गोष्टीला माहिती आहे.
ओके,
हे खरं आहे की पाण्याचं आपण मस्करी करायची नाही, पण आम्ही आठ वर्षापासून इथे, आम्हाला माहिती आहे कुठे काय कसं काय आहे.
हां, बरोबर,
तर आम्हाला पोहता पण येतं, आमच्याकडे सेफ्टी जॅकेट पण आहे.
हां हां,
आमच्याकडे असं पण आहे की ज्याला पोहता पण येतं, पण आमच्याकडे सेफ्टी जॅकेट पण आहे. स्पेशली आम्ही ते डेकॉथलॉनमधनं विकत घेतलेलं आहे. आम्ही इथे शिकवतो पण, पण रस्सी पण असते आमच्याकडे की एखाद्याला कोणाला वाचवायचं का असेल तर आम्ही आमची काळजी घेऊनच आम्ही उडी मारतो.
बरोबर, हो, बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही ट्रेंड आहात म्हणून तुम्ही गोष्ट करू शकता आणि त्याचबरोबर तुमचे मित्र पण आहेत, म्हणजे तुम्ही जेव्हा उडी मारणार त्यावेळेला तुमचे मित्र आहेत की जे उद्या कुठल्याही प्रसंगाला तुम्हाला टॅकल करायला ते सदैव तयार असतील, त्या त्या दृष्टिकोनातून तुम्ही उडी मारणार आहात, बरोबर, निश्चित.
हम्म. हा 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 बरोबर बरोबर हा हा
पण एक माझं नक्की नक्की सांगणं राहील, जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करावा, अशासाठी की इथे आल्यानंतर तुम्हाला काय काय आहे, काय काय बघायला मिळेल, काय नाही मिळणार हे सगळं कळेल.
हा.
त्याचबरोबर या ठिकाणी लवकरात लवकर इथे जी रेलिंग आहे ते रेलिंगचं नियोजन इथे करायला पाहिजे. जे कोणी असेल, रेल्वे असेल किंवा महानगरपालिका असेल, त्यांनी या ठिकाणी जर का रेलिंग केलं तर अपघात होणार नाही आणि एखाद्याचा जीव जाणारा वाचेल वेळा अगोदर जर सावध झालं तर.
नाही, एक मी बघितले म्हणजे सरकार प्रयत्न करते, सरकारचं नो खाली नोटीस लावले, सगळं लावले, पण ज्याला पोहता येत नाही तोही इथे येतो. काही आयडिया नसते तरी तो उडी मारतो. आता तुम्ही मगाशी सांगितलं की इकडे खाली शेवाळ आहेत, तर काही लोकांचे असे चपला असतात की त्याला ग्रीपच नाही, तर घरचे स्लीपर घालून येतात.
बरोबर, हो, हां, बापरे, पडतो, बरोबर,
तर अशा गोष्टीमुळे माणूस पडतो, तो स्वतःची काळजी करत नाही, दुसऱ्याची. मी खूप वेळा अनुभवलंय इथे जे मी आठ वर्षापासून बघतो एखाद दुसरा जण जातो, पण का जातो नाही ह्याचं मला कळलेलं आहे की स्वतःची काळजी न घेणं, ग्रुपने येणं, कुठली मुलगी असेल समोर तिच्यासमोर हिरो बनण्यामध्ये तो उडी मारून टाकतो तो.
हां, शायनिंग मारणार, बरोबर.
हा.
म्हणजे आपल्याला असं वाटतं की बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की एखाद्या ठिकाणी एखादं बळी मागतं, डॅम असेल, नदी असेल, पण त्याच्याही पेक्षा लोकांचा आगाऊपणा जास्त नडतो.
हा, खरंय, हे स्वतःच आगाऊपण आहे.
हां, आपण एखादी गोष्ट आगाऊपणे करायला गेलं तर मग त्याचा परिणाम म्हणजे डायरेक्ट मृत्यू आहे. ते सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे.
आपला तैमूरचा अनुभव सांग.
कुठला सांगा तुमचा काय अनुभव?
आता चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे तेव्हा उन्हाळा होता, हे पाणी जर अजून दहा फूट खाली होतं.
हां. हम्म. हम्म.
आम्ही त्या कोपऱ्याला तिथे बसलो होतो, कॅमेरा तिकडे घे, त्या कोपऱ्याला आम्ही ना तिथे बसलो होतो.
हम्म. हां. हां. हां.
आणि इकडे घे परत.
हां.
तर तिथे ह्या रेलिंगवरून दोन पोरं होते, त्यातल्या एकाला पोहता येत होता, एकाला पोहता येत नव्हता.
हम्म. हम्म. हां. हां.
आणि त्यांच्याच ग्रुपमधले तीन मुली तिकडे होते.
हां.
त्या मुलीच्या नादामध्ये तो एकाने उडी मारला, ज्याला पोहता येत होता तो प- पोहत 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 बाहेर आला.
हम्म.
दुसरा उडी मारू की नको, उडी मारू की नको, उडी की मारू नको. त्यातली एक मुलगी मला बोलते, हा त्यातली मला त्यातली एक मुलगी बोलते मार मार उडी.
हम्म.
हा भाई जीन्सवर, म्हणजे आम्हाला पोहता येतं, आम्ही जीन्सवर उडी नाही मारत, पण तो जीन्सवर मुलीच्या नादामध्ये डायरेक्ट उडी मारून टाकली त्याने.
हम्म. बापरे. आणि
त्याला वाचवायला दुसरा पोरगा जाऊसपर्यंत आतमध्ये बुडाला. आणि अक्षरशः ही व्हिडिओ आहे.
बापरे.
हा.
बरोबर, म्हणजे एवढं भयानक घडलेलं आहे की या ठिकाणी, या परिसरामध्ये, त्याच्यामुळे मग जास्तीत जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद. तुमचे पाय टेकतात का खाली? पाय टेकतात खाली?
हो, पाय टेकतात आमच्या खाली. टेकतात आमच्या पाय खाली. व्हिडिओ व्हिडिओ चालू कर.
जबरदस्त, एक नंबर उडी मारली, पण काळजी घेऊन करा जे काय पोहणार ते.
नक्की दादा, नक्की.
हां,
इथे जेवढं डीप आहे ना तेवढंच ह्या साईडला डीप आहे.
तेवढंच खाली डीप आहे. बरोबर बरोबर, त्याच्यामुळे खोली पण भरपूर आहे म्हणूनच.
आरामात हे तीन माळ्याचं सीन आहे.
बरोबर.
नाही बोललं तरी दहा वीस
तेच ना, ती दहा दहा फुटाचं एक स्लॅब असतो ना.
तीस फुटाच्या आसपास.
येस येस मी पण एक छोटासा मेसेज देतो की फर्स्ट ऑफ ऑल सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोस्ट इम्पॉर्टंट.
हां,
सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कुठेही जा जाताय फिरायला तर आपल्या जीवाची काळजी घ्या.
नक्कीच.
अँड जेव्हा पण ट्रॅव्हल करताय काही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे क्रॉक्स वगैरे घालून जाऊ नका पावसाळ्यात. वॉटरफॉलला व्हिजिट करताय तर क्रॉक्स घालू नका. असे शूज असे शूज आणि स्लीपर्स पण घालू नका. असं काहीतरी पायात घाला जे तुम्हाला ग्रीप देईल.
बरोबर.
आता मध्ये एक इन्सिडेंट झालेला तुम्हाला माहीतच असेल, ते कुंभे वॉटरफॉलला एक मुलगी गेलेली, she wanted to visit that spot आणि तिचा पाय घसरला आणि ती पडली.
So might be there, there might be a reason that uh, her shoe might not have that grip or maybe she was not careful enough. But थोडा काळजी घ्या. जर तुम्ही अशा जागेवर जाताय, एन्जॉय करा, पण take precautions and travel carefully.
बरोबर
चांगले शूज वगैरे घाला आणि अ, फक्त फोटो आणि व्हिडिओसाठी एकदम लाईफला रिस्कमध्ये टाकू नका. बस हेच बोलायचं आहे. आणि लाईफ आहे, एकच लाईफ आहे, एन्जॉय करा विथ सेफ्टी.
बरोबर बरोबर नक्कीच नक्कीच.
आणि सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you, thank you, धन्यवाद म्हटलं.
चला भेटूया. Bye bye, take care, bye bye.
खूप चांगली खूप चांगली माहिती मिळाली आणि नवीन शिकायला भेटलं काही गोष्टी नवीन, म्हणजे फोटोग्राफी असेल, या सगळ्या गोष्टी आपण दरवेळेला शिकत असतो प्रत्येक माणसाकडून.
Yes yes.
पुन्हा आपण नक्कीच कुठल्या कुठे ना कुठे एक्सप्लोअर करूया, कुठल्या तरी ठिकाणी भेटूया. सध्या तरी आपली रजा घेतो आणि आम्हाला कारण पुढे निघायचं आहे, पुढचा प्रवास करायचा आहे, त्याच्यासाठी धन्यवाद. तर अशा प्रकारे काही तरुण मुलं मिळाली, म्हणजे अर्थात मी पण तरुण आहेच, पण यंग आणि एनर्जी खूप जास्त असते. अशा मुलांना भेटून बरं वाटतं आणि एक चांगला मेसेज दिला की जेणेकरून अशा ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारे एक्सप्लोअर करायला जात असाल तर तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे. कारण ज्या प्रकारे आता आपण इन्सिडेंट बघतोय पावसाळ्याच्या दिवसामध्ये हौसेपोटी लोक जे करायला जातात आणि मग नको ते होऊन बसतं, जीवाशी खेळ होतो. तर या सगळ्यांना त्या त्याच्यासाठी मग सॅल्यूट आहे. आणि मग आम्ही अशा प्रकारे त्यांना आता लिव्ह करतोय, या डॅमला लिव्ह करतोय इथून आणि आता परतीच्या प्रवासाला आम्ही चाललेलो आहोत. तर अशी आमची छोटीशी ट्रिप आम्ही आज अरेंज केलेली होती आणि हे सगळं ट्रिप करून त्या मुलांना भेटून आम्ही निघालो. एक गोष्ट सांगायची राहिली, माझे मित्र विजय पाटील एक शिवप्रेमी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर निस्सीम श्रद्धा भक्ती आपल्या सगळ्यांचीच असते, पण काही लोकांमध्ये निस्सीम भक्ती असते असे विजय पाटील. आणि प्रत्येकामध्ये एक समान धा काहीतरी धागा असतो. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला एका धाग्याने बांधून ठेवलं आहे, आपलं मराठी पण ज्या धाग्याने जपून ठेवलं आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण प्रत्येक त्यांच्यावर निस्सीम प्रेम करतो. काही लोक अबोल प्रेम करतात, त्याच्यातलं अबोल प्रेम करणारे विजय पाटील या धाग्याने आम्ही दोघेही एकत्र आलेलो आहोत. आणि निश्चितच अशा प्रकारे काही नवीन ठिकाणे आम्ही अजूनही एक्सप्लोर क एक्सप्लोअर करणार आहोत, ते आपल्याला नक्की समोर दिसतील. खरं तर आपल्या शिवभक्तीसाठी आपल्याला पुन्हा एकदा thank you very much. ज्या प्रकारे प्रत्येक संग्रहालयाला भेट देणे, शिवाजी महाराजांच्या प्रत्येक विचार आपल्या मनात जपणे, शिवाजी महाराजांचा प्रत्येक किल्ला आपल्यासाठी आदरार्थी असणे, असं व्यक्तिमत्व म्हणजे विजय पाटील. तोंडावर कौतुक करू नये, पण जी गोष्ट आपल्या सगळ्यांसमोर आणावी, तरुणांसमोर आणावी, कारण आपण कुठल्या तरी गोष्टीचं फॅन असतो, कुठल्या तरी गोष्ट आपल्याला लाईक करत असतो, पण आपल्याकडे लाईक करण्याचं एक सगळ्यात मोठं कारण आणि सगळ्यात मोठं ठिकाण आणि सगळ्यात मोठी व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे गडकोट, त्यांचे किल्ले, त्याचबरोबर त्यांचे विचार हे आपण सगळ्यांनी तरुणांनी जपले पाहिजेत आणि म्हणूनच हे मी आपल्याला आता या माध्यमातून सांगितलेलं आहे. याच्यावर आपण सगळेजण कारवाई नक्की कराल किंवा ही गोष्ट आपण लक्षात घ्याल अशी एक आशा बाळगतो. आणि आता आम्ही पुढचा प्रवास सुरू करतोय. हा संपूर्ण व्हिडिओ या मुलांसोबत जे आम्ही इंटरॅक्शन केलं हे सगळं आपल्याला कसं वाटलं, या डॅमबद्दल आपले विचार जरूर कळवा आणि आपण ज्या ठिकाणी एक्सप्लोअर करत असाल त्या ठिकाणी आपली काळजी मात्र जरूर घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच एक्सायटिंग छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.